नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. सागरचा संसार करत श्रीचं संगोपन करायचं.
Makarsankranti हा सण दरवर्षी जानेवारी महिन्यातील पंधरा तारखेला किंवा चौदा तारखेला साजरा केला जातो. संक्रांती म्हणजेच दिशा बदलणे आणि या दिवशी सूर्य आपली दिशा बदलतो, म्हणजेच धनु राशीपासून तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून या दिवसाला Makarsankranti असे म्हणतात. Makarsankranti हा वर्षातील पहिलाच सण असल्यामुळे सगळीकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण तो घेऊन येतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण अगदी उत्साहात हा सण साजरा करतात. मकर संक्रांतीचा हा सण भोगी, संक्रांत आणि किंक्रांत म्हणजेच कर या तीन दिवसांमध्ये साजरा केला जातो. या तीनही दिवसांना पारंपरिक, वैज्ञानिक आणि धार्मिक महत्त्व आहेत. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळेच भारत देशामध्ये कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्यातील एक त्यातीलच एक म्हणजे मकरसंक्रांत. मकरसंक्रांत हा सण Hindu पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येतो. हा सण शेती संबंधित असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्यांचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, ज्वारीचे कणसं, वाल, वटाणा अशा गोष्टी सुगड्यात भरून स्त्रिया देवाला अर्पण करतात. या काळात स्त्रिया एकमेकींना वाण म्हणून या गोष्टी देतात. या गोष्टीने एकमेकींना ओवसून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. रामाचा ओवसा, सीतेचा वौसा, जन्मोजन्म वौसा असं म्हणून आपल्या धण्याला म्हणजेच आपल्या नवऱ्यासाठी आयुष्य मागतात. बायका उखाणे घेतात.
Makarsankranti दिवशी संक्रांती देवीने संक्रासूर या नावाच्या राक्षसाचा वध करून सर्वांना सुखी केले अशी कथा आहे. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. अशी ह्या संक्रांतीची व किंक्रांतीची कथा आपल्या पूर्वजांनी सांगितलेली आहे.
नाव आहे. माझा एक घासाही झालाय.
हॅलो. हा, झालं झालं, दहा मिनिटं.
काचेच्या गिलासात चमचम दही, पोपटरावच्या अंगठीवर माझी सही.
अरे वा.
आडवा घ्या. घ्या पटकन.
मी म्हणायचं का आता?
एवढा वेळ लेकरं घरी आहेत, आवरा.
सागरी किनाऱ्यावर पक्षी घेता विसावा, सतीशरावांचे नाव घेते, तुमचा आशीर्वाद असावा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, प्रभाकर रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्या जणींसाठी खास.
क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनी मारतो सिक्स, किशोररावला मी केलं कायमचं फिक्स.
मी काय घेणार होते?
मी काय घेणार होते हो बघा.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी Aho च म्हणायचं. सागरचा संसार करत श्रीचं संगोपन करायचं.
झालं.
हा, घ्या घ्या पटकन.
निळ्या निळ्या आकाशात कशाला पाहू सूर्य चंद्राला वाकू, सज्जनरावांसारखा हिरा एकदाच घातलाय पारखू.
लिहून घ्या, गुगल वरून करायची. घ्या पटकन. हे बघा, नाव आठवना काय?
भाऊ म्हणती घरी.
भाऊ.
हा, मग आता इथं आहो म्हणा.
मॅडम, काल पण नाही घेतलेलं बरं का दाखवून.
हा, काल पण कल्टी मारलेली.
आवर लवकर.
आहो.
सासूबाई आहेत प्रेमळ, ननंदबाई आहेत हौशी, चंद्रकांत रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
दे इकडं.
घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी Aho च म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते शीतल, लक्ष द्या.
लक्ष द्या सारे. चांदीची जोडवी सौभाग्याची खूण, महेशरावांचं नाव घेते माळवदे पाटलांची सून.
हम्म, छान गेलं.
तिळगुळ घेण्यासाठी सर्वजणी झाल्या गोळा, सचिन रावांचं नाव घेते त्यांना लवकर बोलवा.
बोलवा. परत परत मोठ्या आवाजात.
तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाल्या गोळा, सचिन रावांचं नाव घेते त्यांना लवकर बोलवा.
आवर सविता.
संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण, राकेश रावांचं नाव घेते, आशीर्वाद द्यावा सर्वांनी.
हम्म.
उठा.
बबी.